नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पंचवीस मेला श्रीपाद भक्तांनी ध्यान करायचं म्हणजे नक्की काय आणि ध्यान कशासाठी करायचं या बाबतीत मी स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. तो ज्या भाविकांनी ऐकला नसेल किंवा ज्यांना फॉरवर्ड करायचा तो इतर भक्तांना निश्चितच फॉरवर्ड करावा. पंचवीस तारखेला सकाळी दहा मिनटं आणि सायंकाळी दहा मिनटं डोळे बंद करून श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हे ध्यान करायचं. कारण तेराशे छत्तीस साली श्रीपाद वल्लभांचा भक्त पळणीस्वामी याला ध्यान करण्याचा आदेश आला आणि त्यांनी दहा तास ध्यान केलं आणि श्रीपाद श्री वल्लभांनी त्यांना आशीर्वाद दिले. असं श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथात अध्याय नंबर चारमध्ये सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. योगायोगाने पंचवीस मेला हा योग आपल्या भाविकांसाठी पुन्हा येत आहे. आपण तर प्रयत्न करून पाहायला काहीच हरकत नाही. आपण देवाकडून अपेक्षा फार ठेवतो, पण देवाला आपण दहा मिनिटसुद्धा देत नाही. पंधरा तास, अठरा तास, वीस तासाचा प्रवास करून अनेक भाविक कुरवपूर आणि पिठापूरला जातात, परंतु श्रीपादांच्या सहवासात दहा मिनटंसुद्धा, पंधरा मिनटंसुद्धा किंवा एक ताससुद्धा थांबत नाहीत. असतात तेव्हा गप्पा गोष्टी चालू असतात, नामस्मरण करत नाहीत. फोटो काढणं, प्रसाद घेणं, गप्पा मारणं असा अमूल्य वेळ आपण वाया घालवतो. पंचवीस मेला आपण भाविकांनी एक चांगला प्रयत्नाला सुरुवात करू. सकाळी दहा मिनटं, संध्याकाळी दहा मिनटं, जेव्हा सवड असेल तेव्हा श्रीपाद वल्लभांच्या फोटोसमोर बसून श्रीपाद वल्लभांचं फोटो किंवा त्यांची मूर्ती डोळ्यासमोर आणावी. अन्यतः जे कुरवपूरला जाऊन आले त्यांनी कुरवपूरचं दृश्य, जे पिठापूरला जाऊन आले त्यांनी पिठापूरचं दृश्य डोळ्यासमोर आणावं, डोळे बंद करून. आणि श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा किमान एकशे आठ वेळा किंवा त्यापेक्षा जास्त जप करावा. आणि हे पाच दहा मिनिटाचं ध्यान संपल्यानंतर श्रीपाद श्री वल्लभांचा फोटो डोळ्यासमोर उघड्या डोळ्याने पाहावा आणि दोन तीन मिनटं डोळ्याची पापणी लवली तरी चालेल, पण त्यांच्या फोटोकडं डोळे भरून पाहावं आणि नामस्मरण करावं. श्रीपादम राजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद तुम्ही राजे आहात, आम्ही तुम्हाला शरण येतो. आपल्या मनुष्य जीवनामध्ये देवाला शरण जाण्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही. जे करतो ते सगळं वायफट जातं, बाह्य देखावा आहे. परंतु देवावर प्रेम केल्यानंतर, देवावर दृढ श्रद्धा ठेवल्यानंतर परमेश्वर योग्य वेळी आपल्या मदतीला धावून येतो, असा अनेकांचा अनुभव आहे.
उद्याच्या दिवसाची संधी वाया घालू नका म्हणून हा पुन्हा एकदा स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे की पंचवीस मे अत्यंत महत्त्वाचा दिवस, महत्त्वाची तारीख काही लोक लगेच विसरून जातात, म्हणून हा व्हिडिओ सगळ्यांना फॉरवर्ड करावा. या कलियुगाचे तारक श्रीपाद श्री वल्लभ आहेत, त्यांना आपण शरण जाऊ शकतो, त्यांना प्रार्थना करू शकतो, त्यांना विनंती करू शकतो आणि आपलं गाऱ्हाणं त्यांना आपण सांगू शकतो. पण त्याचबरोबर आपण त्यांच्यावर प्रेम दाखवण्यासाठी, त्यांच्यावर दृढ श्रद्धा आणि भक्ती दाखवण्यासाठी नामस्मरणाला सुरुवात करा. काही वेळ ध्यान करा, काही वेळा नामस्मरण करा, दोन्ही वेगळं आहे. डोळे बंद करून श्रीपादांना डोळ्यासमोर आणणं म्हणजे ध्यान, आणि डोळे उघडे ठेवून त्यांच्यावर आपण स्तुती करणं, त्यांचं नामस्मरण करणं म्हणजे आपण त्यांना केलेली प्रार्थना. देवा तुझे गोड रूप डोळे भरून पाहते किंवा पाहतो, श्रीपाद श्री वल्लभ आम्ही तुमचे गोड रूप डोळे भरून पाहत आहोत. त्याचबरोबर आमची जन्मोजन्मीची पापं जळून राख होऊन द्यात. जे आमच्या हातून जे घडले ते घडलेलं आहे. आम्ही मात्र या क्षणापासून धर्माप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करू, त्याची प्रार्थना करत आहोत आणि त्याप्रमाणे आचरणाला सुद्धा सुरुवात करणार आहोत. तुम्ही आमच्या पाठीशी राहा आणि आमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य लाभू द्या, एवढंच आपण देवाला मनापासून सांगू शकतो. उद्या पंचवीस तारीख, हा जे व्हिडिओ पंचवीस तारखेला पाहतील त्या सर्वांना नम्र विनंती की ही संधी चांगलेली आहे आणि खरोखरच आपला जो भक्तीचा मार्ग आहे त्यात थोडा बदल करावा, कारण वर्षानुवर्ष त्या वर्तुळातच आपण आपली ती सेवा समजतो. नारळ, हार, पेढे, पूजा अर्चा, पण फलप्राप्ती का होत नाही? कारण आपला मार्ग चुकत चाललेला आहे, चुकलेला आहे. ध्यान, नामस्मरण, प्रार्थना, देवावर प्रेम करणे, दृढ श्रद्धा ठेवणे हे शेवटी आपल्याला संकटातून बाहेर काढणारा मोठा मार्ग आहे. त्या मार्गाने आपण जाण्याचा प्रयत्न करू. आणि श्रीपाद श्री वल्लभांनी उद्यापासून म्हणजेच पंचवीस तारखेपासून जे नामस्मरण, प्रार्थना आणि दृढ श्रद्धा ठेवतील त्या सर्व कुटुंबांना जे जे हवं ते द्यावं आणि त्यांच्या जीवनाला एक चांगलं वळण द्यावं. तुम्ही आमच्या पाठीशी राहा. आम्ही तुमचं रूप डोळे बंद करून न पाहता डोळे उघडे ठेवून पाहतोय, त्यामुळे देवासमोर डोळे उघडे ठेवून थोडा वेळ बसा, पण मात्र ध्यान करताना श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हे ध्यान ते सुद्धा करा. परमेश्वराची तुमच्यावर कृपा व्हावी. माझे दोन्ही व्हिडिओ मनापासून ऐकावेत.
आणि इतरांना पण फॉरवर्ड करा. कुणाला केव्हा कधी श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन होईल आणि ते त्यांच्या मदतीला धावून येतील आणि त्यांच्या कुटुंबावर कृपा करतील हे सांगता येत नाही, परंतु निश्चितच श्रीपाद श्रीवल्लभ अत्यंत कृपाळू आहेत. आपण त्यांना शरण जाऊ, ध्यान करू, प्रार्थना करू, नामस्मरण करू, त्यांनी आपल्यावर कृपा करावी अशी मनापासून प्रार्थना करतो. बाकी.